झाली पत्रकार प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण बघितलं की तिथे जे बसलेले होते खासदारांबरोबर जे लोक, त्यांना किती ह्या शहराच्या बाबतीत आपुलकी आहे किंवा त्याच्याबद्दल किती ते विचार करतायत हे कळतच नव्हतं. कारण ते स्वतःबद्दल विचार करतायत, स्वतःच्या फायद्यासाठी ते कुठले तरी चुकीचे जे निर्णय झालेले आहेत त्याला समर्थन करतायत, हे बघून आम्हाला खूप वाईट वाटलं. आणि खरं तर ह्या शहरामध्ये आपण ह्याला बेस्ट लिव्हेबल सिटी म्हणतो. ह्या शहराला जे काही प्राइजेस मिळत आहेत ते कशासाठी मिळत आहेत? कारण सिडकोनी शहर बनवलं, पण त्याला महानगरपालिकेने एवढे वर्ष त्याला सांभाळलंय, आपण त्याला जोपासलंय आणि एवढं सुंदर शहर जे बनलेलं होतं ते त्याच्यापेक्षा बनल्यापेक्षाही खूप मोठ्या प्रमाणात आणि कितीतरी पटीने ते जास्ती सुंदर झालेलं आहे. आपले एवढे बाग बगीचे, आपल्यासारखे रस्ते, आपल्यासारखं STP, आपल्यासारखं लँडफिल साईट कुठेही कुठल्या शहरात आहे का? मग कोणी केलं? या एका नेतृत्वाने केलं ना. गणेश नाईक साहेब हे विजनरी लीडर आहेत आणि त्यांनी ते केलं. पण हे सगळं बाकी सगळे पचवू शकत नाहीये आणि म्हणूनच हा सगळा जो वाद आहे ते ते लोक उभा करतायत. त्यांना हे माहीत आहे की इथली डेव्हलपमेंट जी आहे ती दादांनी केलेली आहे आणि कुठेतरी लोकांसमोर आता एक वेगळं पिक्चर घेऊन जायचं, एक वेगळं नेरेटिव्ह सेट करायचं, त्याचा प्रयत्न म्हणजेच हे सगळे जे प्रेस कॉन्फरन्सेस घेतले जात आहेत ते. आणि म्हणून आम्हाला हेच सांगायचंय की जेव्हा आपल्या शहरामध्ये जो काही विकास होतो आहे, आता पुनर्विकास हे जे आपल्या शहरात राहणारे सामान्य लोक आहेत, त्यांची जी छोटी घरं आहेत त्यांच्यासाठी गरजेचं आहे. पण म्हणूनच आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी स्वयं पुनर्विकास हे धोरण आणलेलं आहे आणि त्या माध्यमातून पुनर्विकास ह्या शहराचा झाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही त्यांना पूर्णपणे आम्ही पाठिंबा देतोय, कारण तसं झालं तर या शहराचं एक स्ट्रक्चर्ड, प्लॅन्ड आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट होईल. अगर जर का आपल्या शहराचे 9 मीटरचे रोड आहे, 14 मीटरचे रोड आहे, 15 मीटरचे रोड आहे, 11 मीटरचे रोड आहेत, पण त्याच्यामध्ये जर का आपण आता बघताय की आत्ताही आपल्याला तिथे किती प्रॉब्लेम होतोय, पार्किंगचे विषय येत आहेत, ते सगळे रोड्स मेंटेन करायला आपल्याला प्रॉब्लेम होतोय. आपण जर का न विचार करता बांधकाम करत राहिलो तर मग ह्या सोयी सुविधा ज्याच्यामुळे आपल्याला बेस्ट लिव्हेबल सिटीचा अवॉर्ड मिळालेला आहे त्या सोयी सुविधा आपण प्रोव्हाइड करू शकू का? ती जी काही यंत्रणा आता वॉटर मॅनेजमेंटसाठी बेस्ट आपल्याला प्राइस मिळते, बेस्ट वॉटर मॅनेजमेंटसाठी ते प्राइस घेऊ शकू का? लोकांना आता आपण 1000 लिटर पर डे एका फॅमिलीला पाणी देतोय, तेवढं पाणी आपण देऊ शकू का?
हे जे सगळे प्रश्न आहेत ते तुमच्या माध्यमातून आम्हाला पण जनतेपुढे आणायचे आहेत की आपण जेव्हा डेव्हलपमेंट करतोय तर मग आदरणीय मुख्यमंत्री जे म्हणतायत की सेल्फ रिडेव्हलपमेंट, ज्याच्यामधून लोकांना जसं पाहिजे तसं स्वतःचं ते घर घेऊ शकतात, जसं पाहिजे तसं आपलं डेव्हलपमेंट करू शकतात आणि त्याचबरोबर शहरालाही नुकसान होत नाही. कारण आता एअरपोर्ट येतंय, त्याबरोबर इथे लोकसंख्या अजून वाढणार आहे. आपल्याला त्याची काळजी या शहराची घेण्याकरिता कुठलंही डेव्हलपमेंट इथे आहे त्याच्यावर विचारपूर्वक आपण निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि हे जे आतापर्यंत जे काही रिडेव्हलपमेंट इथे झालेले आहेत, पुनर्विकास झालेले आहेत, तुम्ही बघा ह्याच्यामधून फायदा कोणाचा झालेला आहे? जे आजच्या ह्या 2-3 दिवसात जे जास्ती बोलायला लागलेले आहेत त्यांनीच त्यांच्याकडे जास्ती फायदा झालेला आहे का, हे तुम्ही विचार करा. कोणाचे खिसे भरले गेले ह्याच्याने, कोणी कमावलं ह्या रिडेव्हलपमेंट मधून? आणि मग जेव्हा ते फक्त स्वतःचा फायदा बघतायत आणि आपले आदरणीय दादा शहराचा विकास त्याबरोबर बघतायत, जनतेचा सर्वसामान्यांचा फायदा झाला पाहिजे, त्याबरोबर शहराचं जे नियोजनबद्ध आपलं कार्य चालू आहे तेही बरोबर झालं पाहिजे, हेच ते म्हणतायत. ह्याच्यात चुकीचं काय बोलले ते? आणि म्हणूनच आमचं हे म्हणणं आहे की ही जी लोक ज्यांच्यावरती गुन्हेगारीचे काय काय त्यांच्यावरती आरोप आहेत, अशी जेव्हा लोक हे एवढ्या मोठे नेतृत्व आहे ज्यांनी स्वतःचं सर्व काही या शहराला दिलेलं आहे, एवढ्या विजनरी लीडरच्या वरती आरोप करतायत, एवढी हिंमत कशी होते यांची? कसं एवढं बोलू शकतात एवढ्या मोठ्या नेत्याबद्दल ते? ज्या शहराला जेव्हा पूर्ण देशभरातून लोक येऊन नावाजतात, जगभरातली लोक ह्या शहरामध्ये बघायला येतात काय काय डेव्हलपमेंट झाले तिकडे, ते त्या शहराच्या नेतृत्वाला तुम्ही काही बोलता, आम्ही हे खपवून घेणार नाहीये आणि अजिबात खपवून घेणार नाहीये. जेव्हा दादा जनता दरबार बोलवतायत तिथे लोक, सामान्य माणूस येतो तिथे स्वतःचे प्रश्न घेऊन येतो, तो यंत्रणा असू दे सगळीकडे त्यांना स्वतःचे प्रश्न घेऊन जाऊ शकत नाही ते, किंवा खूप हेलपाटे खाल्ल्यानंतर ते परत जनता दरबारमध्ये येतात ह्या अपेक्षेने की हा जो आमचा नेता आहे तो आमच्याबद्दल त्याला आपुलकी आहे, तो नेता आमच्याबद्दल विचार करतो आणि आमचे प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न करतो. जेव्हा हे एवढं चांगलं कार्य त्या जनता दरबारातून होत असताना ह्यांची एवढी हिंमत होती की त्याच्या विरोधात कोर्टात जातात, मग हे कसे काय म्हणतात की नाही या शहराबद्दल, इथल्या जनतेबद्दल आपुलकी आहे? त्यांना काही आपुलकी नाहीये, ते फक्त स्वतःबद्दल विचार करणारी लोक आहेत. आणि म्हणूनच दुःख होतं की या शहराची प्रगती होत असताना अशी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी या शहराला कुठेतरी मागे ओढायचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून हे जे सगळे लोक आहेत त्यांना आम्ही एवढंच सांगतो की तुम्ही हे सगळे प्रयत्न तुमचे बंद करा. तुम्ही ह्या शहराच्या जी काही डेव्हलपमेंट आहे चाललेली आहे, विकास आहे, त्याच्यामध्ये आमच्या बरोबरीने चाला. तुम्हाला आम्ही नाही म्हणत नाहीये, युतीमध्ये आपण एकत्र काम करत आहोत आणि म्हणून सगळ्यांची जबाबदारी आहे या शहराची काळजी घेण्याची आणि त्या जबाबदारीची तुम्हाला जाणीव होणं गरजेचं आहे. तुम्ही फुकटचे उगाचच हे प्रेस कॉन्फरन्सेस घेऊन एक नेतृत्वाला काहीही बोलता, काहीही आरोप करता, आम्ही ते खपवून घेणार नाही. आणि जर का तुम्ही हे आरोप घ्यायचे आता थांबवले नाही तर मग आम्ही तुमचे पण काळे धंदे जे आहेत ते उघडकीस आणू.
आणि जनतेला हेही सांगू तुम्ही काय करताय ते, स्वतःचे खिसे भरण्याचा कार्यक्रम करताय आणि किंवा तुम्ही काय करताय ते. आणि म्हणूनच आमच्या ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचंय की या शहराचा विकास आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. फक्त आम्ही इथे बसलो ना, आपण सगळे इथले नागरिक आहोत आणि म्हणून त्या विकासाची कामं तुम्ही बघा कोणी केली एवढ्या वर्षापर्यंत. आणि नागरिक इथले सुजाण नागरिक आहेत, बाहेरून आलेली लोक आहेत, तीही म्हणतात की आम्ही दुसऱ्या शहरातून आलेलो आहेत, दिल्लीवरून येतात, बँगलोरवरून, पुण्यावरून, मोठ्या मोठ्या शहरातून येणारी लोक इथे राहतायत आणि काय म्हणतायत, याच्यासारखं सुंदर शहर कुठलं नाहीये. मुंबई सोडल्यानंतर, ब्रिज क्रॉस केल्यानंतर, इथे आल्यानंतर आपल्या सगळ्यांनाही बरं वाटतं. एवढे सुंदर स्वच्छ रस्ते, आपलं एवढं सुंदर स्वच्छ शहर बघून आपल्यालाही वाटतं की ह्या शहरात, त्याचबरोबर जिथे आपल्या शहरामध्ये सगळ्या सोयी सुविधा आपण दिलेल्या आहेत, पण आपल्या शहरामध्ये बायोडायव्हर्सिटी पण त्याच बरोबरीने आपल्याला जोपासण्याची गरज आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की आपल्याकडे जे फ्लेमिंगोज आहेत ते येतात, आपल्या खाडीमध्ये येतात, तिथे त्यांचं जे संवर्धन झालं पाहिजे. आणि म्हणून गणेश नाईक साहेबांनी पहिलं देशाचं फ्लेमिंगो कॉन्झर्वेशन झोन हे डीपीएस लेकमध्ये केलेलं आहे. तिथे मोठ्या प्रमाणात फ्लेमिंगो, हे कुठल्या देशात कुठल्याही दुसऱ्या शहरामध्ये झालेलं आहे का? नाही झालेलं आहे. हा पहिला निर्णय असा घेतला गेला या शहरासाठी. त्याला लागूनच तिथे गोल्डन जिथे फॉक्सेस येतात, ज्यांना सोनेरी कोल्हे म्हणतो आपण, आपल्या शहरात ही वाईल्ड लाईफ पण आहे, त्याला जोपासण्याचा प्रयत्न पण आदरणीय गणेश नाईक साहेब करतायत फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून. पण ते होत असताना सिडकोच्या वर प्रेशर आणून हे सगळे भूखंड त्या मँग्रोव्हला जे लागून आहेत ते पण विकायचा प्रयत्न होतोय. हे किती चुकीचं आहे. आपण जेव्हा या शहरात राहतोय, आपली मुलं शाळेत शिकणारी फ्लेमिंगोजना काय फक्त पुस्तकात बघणार आहेत, त्यांना दिसतायत ना इथे लाईव्ह फ्लेमिंगोज अख्ख्या ह्या आजूबाजूच्या कुठल्याही शहरात महाराष्ट्राच्या दिसतायत का? आपल्याकडे ते आहे ना. मग ह्या सगळ्या गोष्टी जोपासण्याचं काम जे नेतृत्व करतंय, तुम्ही त्यांच्या विरोधात जाताय. तुम्हाला फक्त इकडचा एक एक इंच विकण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आमच्या सगळ्या जमिनीच्या आम्ही जेवढे सगळे प्लॉट आम्ही आमच्या बगीचांसाठी, मैदानांसाठी ठेवले, तर तुम्ही बिल्डरांच्या घशात घालताय. ह्याच्याने विकास होणार नाहीये या शहराचा. आणि हेच आम्हाला आपल्या सगळ्यांना सांगायचंय की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जो काही लढा द्यायचा झाला तो आम्ही सगळे मिळून लढा तो देऊ, पण आम्ही चुकीच्या प्रवृत्तीला इथे वर येऊन देणार नाही या शहरामध्ये. धन्यवाद.